आज आम्ही आमरण उपोषण सव्वीस पाच दोन हजार पंचवीस रोजी चालू केलं होतं. त्या आमरण उपोषणाचा आज सोळावा दिवस आहे, परंतु प्रशासन अजिबात लक्ष देत नाही, जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे आणि हे केलेल्या भ्रष्टाचाराला, अपहाराला खतपाणी घालण्याचं काम जाणून बुजून हे प्रशासन करत आहे. आज अभिजित पाटील अजिबात मग आमच्याकडं आलं नाहीत, कारण मी आत्ताच काय ह्याच्यातून ऐकायला मिळालं की त्यांना ते विमानतळाचं उद्घाटनाला वगैरे गेले, परंतु आज त्यांनी केलेल्या एवढ्या मोठ्या अपहाराबद्दल त्यांनी मी आमरण उपोषण करतोय. आज माझा सोळावा दिवस आहे. माझी तब्येत अत्यंत बिघडत चाललेली आहे. प पाणी पिलेलं पाणीसुद्धा पचत नाही, उलटी होते. डॉक्टरांनी ॲडमिट होण्याचा सल्ला दिला आहे, परंतु जोपर्यंत माझी मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मी उपचारसुद्धा घेण्यास नकार दिलेला आहे. आणि अभिजित पाटलाला विमानतळाचं उद्घाटन करायला वेळ आहे, परंतु त्यांच्या विरोधात केलेल्या अपहाराच्या बाबतीत मी सोळा दिवस उपोषण करतोय, परंतु माझ्या आमच्याकडं लक्ष द्यायला अजिबात वेळ नाही. ही एक खेदाची बाब आहे. आयुक्त तर यांनी केलेल्या खत पा म्हणजे अपहाराला खतपाणी घालतंय, त्यांना पाठीशी घालतंय आणि ह्या आयुक्तांनी आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने अपहार केला आहे असं मी पहिल्यापासून जे आरोप करतोय त्या आरोपात शंभर टक्के तथ्य आहे आणि ह्याची खरंच इन्क्वायरी व्हायला पाहिजे. आणि जर मा आज माझा सोळावा दिवस आहे, माझी तब्येत वरचेवर बिघडत चालली आहे, जर प्रशासनानं जर लक्ष नाही दिलं तर मी रात्रीचा एक मेल लिहून मी जर अजून एक चार दिवस मी वाट बघणार आहे, नाहीतर विष प्राशन करून ह्या साखर आयुक्ताच्या दारात इथंच मी आत्महत्या करणार आहे, हे सुद्धा मी प्रशासनाला आवर्जून सांगू इच्छितोय.